नमस्कार दर्शक हो, star maza Maharashtra news networkमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. सांगली जिल्ह्याला हादरवणाऱ्या साधना खून प्रकरण आरोपी धोंडीराम भोसले याला गुरुवारी न्यायालयासमोर हजर करण्यात आले. त्याला न्यायालयाने 15 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली आहे. धोंडीराम याने त्याची मुलगी साधनाची हत्या केली होती. लाकडी खुंट्याने त्याने साधनाला बेदम मारहाण केली होती, ज्यात तिचा मृत्यू झाला होता. नीट सराव परीक्षेत कमी मार्क्स मिळाले या अत्यंत क्षुल्लक कारणामुळे धोंडीरामने साधनाचा खून केला. सांगलीतील आटपाडी तालुक्यातील नेलकरंजी गावात ही घटना घडली होती. साधना ही अत्यंत हुशार मुलगी होती. तिला 10वीमध्ये 90% जास्त मार्क्स मिळाले होते आणि ती डॉक्टर बनण्याचे स्वप्न पाहत होती. यासाठी ती नीटची तयारी करीत होती. नीटच्या सराव परीक्षेत कमी मार्क मिळाल्याने साधनाचे वडील आणि सदर प्रकरणातील आरोपी धोंडीराम भोसले हा भडकला होता. धोंडीराम हा शिक्षक असून त्याला सराव परीक्षेत मुलीला कमी मार्क्स मिळाल्याचे सहन झाले नव्हते. रागाच्या भरात त्याने साधनाला लाकडाच्या खुंट्याने मारायला सुरुवात केली होती. बापाचे हैवानी रूप पाहून साधना घाबरली होती. मला मारू नका, मी पुढच्या वेळी चांगला अभ्यास करेन, मला एक संधी द्या, असं म्हणत गयावया करत होती. मात्र निर्दयी बापाला तिच्यावरती दया आली नाही. त्याने तिला इतकी मारहाण केली की त्यातच तिचा मृत्यू झाला. हा बाप इतका निर्दयी निघाला की मारहाण करून तो झोपला आणि दुसऱ्या दिवशी योग दिनाच्या कार्यक्रमाला हजर राहायचं म्हणून निघून गेला होता. रविवारी साधनाच्या आईने पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर हे प्रकरण उघडकीस आलं होतं. अशा चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या star maza Maharashtra news network चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत राहा फक्त star maza Maharashtra news network.